किती छान चेरी लागले आहेत. <laughs> छोटंसं ॲपल, इतकं छोटंसं ॲपल मी कधीच बघितलं नव्हतं. तर हा जो एरिया आहे ना, हा ॲक्च्युली त्यांनी सांगितलं ब्रिटिश आर्मीचा होता. तर तुम्हाला आज ज्या मजेशीर गोष्टी दाखवणार आहे त्या म्हणजे, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रुपाली आणि मी राहते जर्मनीमध्ये आणि मी बनवते जर्मनीबद्दल व्हिडिओज खास तुमच्यासाठी. तर तुम्हाला चेहऱ्यावर खूप प्रकाश दिसत असेल, तुम्हाला असं वाटत असेल आता दुपार झाली आहे जर्मनीमध्ये, तर असं नाही आहे. तर आता वाजलेले आहे 8 वाजून 53 मिनिट, तुम्ही ते बघू शकता. आणि तुम्ही या साईडला सूर्य बघा, सूर्य अजून मावळलेला नाही आहे. तर तुम्हाला मी मागच्या भरपूर व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की जसं जसं समर सीझन स्टार्ट होतो, सूर्य मावळण्याचा टायमिंग जो आहे तो पण वाढतो. तो 10 वाजेपर्यंत, 10:30 वाजेपर्यंत राहतो आणि 11 वाजेपर्यंत कधी कधी उजेड राहतो. तर या सगळ्या गोष्टी का होतात आणि या सगळ्या गोष्टींबद्दल आपण तर सविस्तर बोलणारच आहोत. सोबतच आज आम्ही वॉक करायसाठी निघालेलो आहोत. तर वॉक करत असताना तुम्हाला काही मजेशीर गोष्टीसुद्धा दाखवणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला बिलकुल पण स्किप नका करू. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आज ज्या मजेशीर गोष्टी दाखवणार आहे त्या म्हणजे ही जे कचरा ठेवलेला आहे इथे, म्हणजे फर्निचर काही ठेवलेलं आहे हे नाही. या साईडला तुम्ही बघाल तर गुलाबाचे खूप छान फ्लॉवर्स लागलेले आहेत. चला जवळ जाऊया आपण आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे आहे ते ठिकाण. इथे बघा गुलाबाचे, पांढऱ्या गुलाबाचे झुपके आहेत लिटरली. तुम्ही या साईडला बघाल तर हे बघा माझ्या हातामध्ये असा झुपका येतो कम्प्लिटली. आणि हे जे जागा आहे, म्हणजे हा जो रोड आहे तो आमच्या घराजवळचाच आहे आणि हे आमचा वॉकिंग रोड आहे. पण मी जवळ आज बॅग घेतली आहे सोबत, कारण त्याच्यामध्ये वॉटर बॉटल वगैरे ठेवलेली आहे. तर हे जे फ्लावर्स आहे ना, हे रोडवरचे आहे आणि हे तिथपासनं स्टार्ट झाले आहे. तुम्ही बघू शकता हे तिथपासनं स्टार्ट झाले आहे आणि कम्प्लिटली हा जो रोड आहे त्या रोडला पूर्ण कव्हर केलं आहे या फुलांनी. तर फक्त पांढऱ्या कलरचेच फुलं नाही आहे, तर या रोडवर पिंक कलरचे, डार्क पिंक कलरचे, रेड कलरचे खूप सुंदर फुलं आहे. आणि आणखी एक मजेशीर गोष्ट, मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, पण तेव्हा विंटर सुरू होता आणि ह्याला काहीच पानं वगैरे नव्हते. ती म्हणजे इथे चेरीचं पण झाड आहे. चला ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला आता तुम्हाला बाकी कलर्सचे पण फ्लावर्स दाखवते मी. तर हे बघा व्हाईट कलरचे किती गोड दिसतात आहे. आणि हे इथे अंकलचं घर आहे. हॅलो. तर हे बिग बाजारवाले अंकल आहे, त्यांचं घर आहे ॲक्च्युली, त्यांनी घर इथे विकत घेतलेलं आहे. त्यांच्या घरासमोर बघा खूप सुंदर फ्लावर्स आहे आणि मेन गोष्ट त्यांच्या घरी ॲपलचे आणि चेरीचे पण झाड आहे, ते पण दाखवते मी.
अब तो सब जगह दिखाई देते हैं। काफी यानी कि इंडियंस आए हुए हैं, उधर रहती है 3-4 फैमिलियाँ।
ॲपलचं झाड बघा तुम्ही, किती ॲपल लागलेत भरपूर. आणि
वो जब जाते हैं तभी।
हे चेरीचं आहे आणि I am not sure ते चेरी इकडे बघू शकता तुम्ही किती छान चेरी लागले आहेत.
खूप मस्त. तर आता हे फुलांचे व्हिडिओ काढत होती रजत आणि काका अजूनही बोलतात आहे ॲक्च्युली तिकडे. तर हा जो एरिया आहे ना, हा ॲक्च्युली त्यांनी सांगितलं ब्रिटिश आर्मीचा होता आणि नंतर मग जेव्हा ते जर्मनीसोबत मर्ज झाले त्यावेळेस त्यांनी ऑक्शनमध्ये हे जे घरं आहे, म्हणजे त्यांनी स्वतःचे घर घेतलेलं आहे ते ऑक्शनमध्ये घेतलेलं आहे. आणि बाकीचे या साईडचे जे आहे जे कॅप्टन्स राहायचे म्हणे ते ॲक्च्युली आता रेंटवरच आहे. पण त्यांनी सांगितलं रेंट खूप कमी आहे, जेव्हा की या एरियामध्ये घरं मिळणं खूप कठीण होतं. तुम्ही इथे बघाल तर खूप सुंदर लॅव्हेंडर्स आहेत. हे बघाल खूप सुंदर असा स्मेल, त्याला टच जरी केला आणि स्मेल घेतलं तरी खूप सुंदर स्मेल येतो. तर इथे पण आहेत छान फ्लावर्स. आणि I think मी थोडी लेट झाली आहे आणि कारण हे खूप छान येतात, ह्या झुपक्यांना पण खूप छान असे गुलाबाचे फुलं येतात. आणि इथे आणखी छान फ्लावर्स आहे, तुम्ही इथे बघाल तर हे पण किती गोड दिसतात आहे. तर हे आहे ॲक्च्युली दोन चेरीचे झाडं, इथे एक आहे आणि समोर एक आहे. तुम्ही बघू शकता लाल कलरच्या मस्त चेरी लागल्या आहेत. आणि लास्ट टाईम म्हणजे आम्ही जेव्हा पण फिरायला येतो तेव्हा ही ते सीडी ठेवतात जेव्हा पूर्ण पिकून जातात तेव्हा, आणि ते लिहून ठेवतात की तुम्ही फ्रीली ते घेऊन जाऊ शकता. तर हे बघू शकता छान रेड रेड चेरीज लागले आहेत, पण आता खूप आंबट आहेत. मी खाऊन बघितले ॲक्च्युली, खूप आंबट आहेत. पण बघाल तर खूप छान ॲपल लागले आहेत, भरपूर लागले आहेत ॲपल ॲक्च्युली. चला आता आपण त्या चेरीच्या झाडाकडे जाऊया. हे घर बघाल तर पूर्ण वेलाने असं कवर झालेलं आहे. आणि हे बघा, हे खूप छान कलर विचारलं जाते की आता जर्मनीमध्ये काय वेळ झालेली आहे आणि आता वेदर कसं आहे, तिथे टेम्परेचर कसं आहे. तर मी नेहमी सांगत असते तुम्हाला की विंटर सीझनमध्ये इथे खूप थंडी असते, खूप म्हणजे खूपच थंडी असते. आणि समर सीझनमध्ये, आता समर सीझन सुरू आहे सध्या, त्याच्यामुळे तुम्हाला कळतच असेल की किती ओपनली आम्ही फिरू शकत आहे. नाही तर एरवी आम्हाला कायम जॅकेट ठेवावं लागतात.
तर समर सीझनमध्ये काय होतं ना, छान ऊन पडतं आणि त्याच्यानंतर दिवस मेन म्हणजे खूप मोठा असतो. 4:30 वाजतापासून उजेड होऊन जातो आणि रात्री 11 वाजेपर्यंत ॲक्च्युली उजेड असतो. तर हा जो वेळ असतो हा खूप मोठा असतो. काम झाल्यानंतर पण तुम्ही फिरायला जाऊ शकता, नवीन नवीन गोष्टी एन्जॉय करू शकता. फक्त इतकंच आहे की 8 वाजता 9 वाजतापर्यंत इथले शॉपिंग सेंटर्स वगैरे सगळे बंद होऊन जातात. तर आता विषय हा आहे की विंटर सीझनमध्ये दुपारच्या 3:30 वाजताच अंधार होणं सुरू होऊन जातो आणि समर सीझनमध्ये मात्र रात्री 11 वाजेपर्यंत उजेड असतो. तर हा एक डिफरन्स का बरं आहे आणि मी याबद्दल ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केली आहे की याला काय म्हणतात, टाईम झोन काय असतो, डे लाईट सेव्हिंग काय असते, या सगळ्या गोष्टींबद्दल मी डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ते व्हिडिओ नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. ती व्हिडिओ तुम्हीच नाही तर तुमच्या मुलांना सुद्धा दाखवा, जे मुलं शाळेत जात असतील त्यांना दाखवा, जेणेकरून त्यांना कळेल की आपल्या देशामध्ये म्हणजे भारत देशामध्ये आणि बाकीच्या कंट्रीजमध्ये जो टाईम डिफरन्स असतो, कधी 3.5 तासाचा फरक असतो, कधी 4.5 तासाचा फरक असतो, तर तो का बरं होतो, त्याच्यामागे काय एक लॉजिक आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी अगोदर पण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की डे लाईट सेव्हिंग सिस्टम जे आहे ते सगळ्यात अगोदर ॲडप्ट केलं ते म्हणजे जर्मनीनी. तर ज्या कंट्रीमध्ये आम्ही सध्या राहतो आहे त्या कंट्रीनी, तर याबद्दल आम्ही डिटेल माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत ती व्हिडिओ नक्की बघा. तर आता ॲक्च्युली 9:30 वाजलेले आहे, तर 9:48चा आजचा सनसेट टाईम आहे आणि 10:30 वाजेपर्यंत उजेड दाखवत आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता हा रोड जो आहे हा ॲक्च्युली हायवे आहे आणि रिव्हर साईडच्या बाजूला आहे. आणि या साईडला इतके सुंदर सुंदर घरं तर आहेच, काही खूप मॉडर्न घरं आहेत, काही ऑफिसेस आहे, काही जुन्या काळातले घरं आहे आणि सोबतच त्याच्या त्या रोडवर, मेन रोडवर इतके छान फुलं आहे, सहजरीतीने कोणीही तोडू शकतील इतके छान मोठे मोठे फुलं आहे. आणि मेन म्हणजे या फुलांमध्ये मला एक गोष्ट इतकी आवडली की ह्याच्यामध्ये फक्त एकाच कलरचे फुलं नाही, जे मी तुम्हाला आता दाखवले होते की फक्त व्हाईट कलरचे खूप सारे फुलं, मग पिंक कलरचे, पण इथे तुम्ही बघाल तर वेगवेगळ्या कलरचे फुलं आहेत. काही पिंक कलरचे आहे, काही ऑरेंज कलरचे आहे, व्हाईट कलरचे आहे, लहान आहे, मोठे आहे. आणि ही जागा तुम्हाला ओळखीची वाटतच असेल कारण या ठिकाणी मी तुम्हाला छोटे छोटे ॲपल दाखवले होते. त्याला ॲक्च्युली जंगली ॲपल म्हणतात. जे मी बिग बाजारवाले अंकल आहे त्यांच्याशी बोलत होते तेव्हा त्यांना विचारलं की हे ॲपल वेगळे वाटतात, तुमच्या घरचे ॲपल वेगळे वाटतात, तर ते म्हणे आमच्या घरचे जे ॲपल आहे ते आपले जे ॲपल आहे मोठे मोठे होतात ते ॲपल आहे, आणि बाजूला एक झाड होतं त्याला बारीक बारीक ॲपल होते, ते जंगली ॲपल आहेत. तर असा एक फरक आहे. ते बघू शकता थोडं इथं डॅमेज झालेलं आहे, खाणार नाही मी हे. तुम्ही बघाल तर हे ॲपल, <laughs> छोटंसं ॲपल, इतकं छोटंसं ॲपल मी कधीच बघितलं नव्हतं, त्याच्यामुळे मला एक कुतूहल वाटलं की तुम्हाला पण दाखवावं. आणि तुम्ही आतली बी बघाल तरी बघू शकता तुम्ही, जसे आपल्याकडे ॲपलची असते त्याच प्रकारे स्मेल पण तसाच आहे.
फोटोग्राफी करतो आहे आणि फक्त आम्हीच नाही आहोत, त्या आजी पण बघा फोटो काढतात आहे. आणि म्हणजे खरंच खूप छान वाटतं, तुम्ही बघू शकता, खरंच खूप सुंदर वाटतं. अगदी शेवटपर्यंत आहे आणि आता सनसेट होतोय. आणि आता या ठिकाणी बघा, तुम्हाला इथे पण खूप छान छान रेड कलरचे आणि समोर येलो कलरचे फ्लावर्स दिसतील. तर हे बघा, ते पण खूप सुंदर रेड कलरचे फ्लावर्स आहे. तर हा ॲक्च्युली रॅडिसन ब्लू हॉटेलच्या समोरचा एरिया आहे आणि तिथे पण दाखवते तुम्हाला. इकडे काही गव्हर्नमेंट ऑफिसेस आहे आणि इकडल्या साईडला पण काही गव्हर्नमेंट ऑफिसेस आहे, घरं आहेत. आणि त्या ज्या आजी आता आम्हाला भेटल्या त्या म्हटल्या की ते इकडेच राहतात आणि दरवर्षी दररोज त्या दरवर्षी जेव्हा पण फ्लावर्स येतात तेव्हा ते संध्याकाळी वॉक करायला येतात. आणि बघा, हे आहे ते रॅडिसन ब्लू हॉटेल, आपल्या इंडियामध्ये पण बरेच ठिकाणी आहे. आणि आता इथे येलो कलरचे, I am not sure, थोडे ना खूप दिवस झालेत बहुतेक. तुम्ही बघा इथे तर खूप सुंदर येलो कलरचे फ्लावर्स लागलेले आहेत. इथे पण आहे, त्या साईडला तुम्ही रोड तिकडे बघाल तर रेड कलरचे भरपूर दिसतील तुम्हाला. आता अंधार झाला आहे त्याच्यामुळे थोडी जी व्हिडिओ क्वालिटी आहे ती थोडी खराब होत आहे, पण बघा खूप सुंदर वाटतंय. आणि आत्ता बघाल तर 10 वाजले आणि व्ह्यू बघा किती सुंदर वाटतोय. आम्ही ॲक्च्युली या बेंचवर बसलेलो होतो आत्तापर्यंत आणि इथे इतका सुंदर सुगंध येतो त्या गुलाबांच्या फुलांचा, खरंच खूप सुंदर वाटत आहे. तर I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.